अन् अखेर त्याचा मृत्यू. उसाने भरलेल्या ट्रॅक्टरचा तांत्रिक बिघाड झाल्याने taloda शाळेजवळ मोठा अपघात घडला होता. या घटनेत रोझवा येथील तीरसिंग रायसिंग पाडवी गंभीर जखमी झाला होता. मात्र उपचारादरम्यान त्याचा अखेर मृत्यू झाला. ट्रॅक्टर तळोद्याकडे जात असताना ट्रॉलीचे संतुलन बिघडल्यामुळे पलटी झाली होती. वाहन चालकाने अपघात टाळण्यासाठी प्रवाशाला बाजूला सरकण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. मात्र प्रवासी जागेवरून हलला नसल्याचे त्याने सांगितले होते. त्यामुळे तो उसाच्या पेंडीखाली सापडला होता. जखमी तीरसिंगला तळोद्याच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याने पुढे जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. पण उपचारादरम्यान त्याचा अखेर दुर्दैवी मृत्यू झाला.
मी काय झालं, हा जुवान सायकलवर होता, सरक सरक सांगितलं, सरकलं नाही. आणि नेहमी आता काय झालं, पलटत पलट हे नाही झालं असतं पलटीने, पण नेहमी एक्सिल तुटून गेला. मी याला सांगितलं, मी सरकून जा, सरकायच्या तयार नाही होता तो जुवान, असं झालं. आता फार फार लोक आहेत तिथे सांगणार, सरक सांगितलं, सरकलं नाही.
रायसिंग पाडवी.
काय झालं होतं?
आता या या भावसा आता ते गाडी ते ट्रॅक्टर असं येत होता आणि एक्सल तुटून गेला.
हम्म,
आता आता त्याच्या साईडमध्ये जात होता, हे साईड ही साईड आहे ना आपली, त्याला याला बी काही माहिती, त्याला बी काही माहिती.
हम्म,
एक्सल तुटून गेला आणि ती गाडी याच्यावर पडली, ते म्हणजे ट्रॅक्टर याला वसकून काढलं.
हम्म, हम्म.
ती सायकल तिथेच आहे माझ्या शैलीमध्ये आहे.
काय नाव आहे त्याचं?
तीरसिंग रायसिंग पाडवी.